News forward.
News forward चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आत्ताची सर्वात मोठी ब्रेकिंग. टेंभुर्णी येथील मूळ रहिवासी राजन काबरा सी ए परीक्षेत देशात पहिला. टेंभुर्णीचे केले नाव लौकिक. पहा न्यूज फॉरवर्डची सविस्तर रिपोर्ट. मूळचे टेंभुर्णी येथील रहिवासी राजन काबरा याने सी ए परीक्षेत यश संपादन केले. राजन काबरा याने देशातून प्रथम येण्याचा बहुमान मिळवला. The Institute of Chartered Accountants of India तर्फे मे महिन्यात घेतलेल्या सी ए फायनल परीक्षेचा निकाल जाहीर झाला असून टेंभुर्णी येथील मूळ रहिवासी व हल्ली छत्रपती संभाजीनगर येथील राजन काबरा याने देशात प्रथम तर मुंबईतील मानव शाह याने देशात तिसरा क्रमांक पटकाविला. राजन याने सहाशे पैकी पाचशे सोळा गुण मिळविले. राजन काबरा हा इंटरमिजिएट व फाउंडेशन परीक्षेतही देशात अव्वल ठरला होता. फाउंडेशन, इंटरमिजिएट व सी ए अंतिम परीक्षेत एकाच विद्यार्थ्याने देशात टॉप येणे हा विक्रम राजन काबराच्या नावावर नोंदविला गेला. देशभरातून नव्याण्णव हजार चारशे सहासष्ट विद्यार्थ्यांनी सी एची परीक्षा दिली होती. राजनच्या यशाची माहिती मिळताच रविवारी त्यांच्या टेंभुर्णी येथील घरी असलेले त्यांचे नव्वद वर्षीय आजोबा राधेश्याम काबरा व काका धीरज काबरा यांना भेटून अनेकांनी अभिनंदन करीत शुभेच्छा दिल्या. नातवाच्या या यशामुळे आजोबा राधेश्याम काबराही भारावले. राजन काबराचे वडील मनोज राधेश्याम काबरा यांनी जाफराबाद तालुक्यातून पहिले सी ए बनण्याचा मान पटकावला आहे. त्यानंतर ते छत्रपती संभाजीनगर येथे स्थायिक झाले आहेत. सी ए बनण्याचा मानस बालपणापासून मनी बाळगलेल्या राजनने मिळवलेल्या या यशाचे सर्वत्र कौतुक होत आहे. राजनला सुरुवातीपासूनच सी ए बनण्याची इच्छा होती. त्यासाठी त्याला सी ए असलेल्या त्याच्या वडिलांचे विशेष मार्गदर्शन लाभले. आज आमच्या दोन पिढ्या सी एचा वारसा चालवत आहेत. त्याचा आजोबा म्हणून मला अभिमान वाटतो. अभिनंदनाचा वर्षाव पाहून मी भारावून गेलो आहे, असे राधेश्याम काबरा, राजनचे आजोबा यांनी सांगितले.